Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खूपच स्पेशल अशी कोथिंबीरीची वडी, पण थोडी वेगळी. इथे मी पोह्याचा वापर करून कोथिंबीरीची वडी केली आहे. यामुळे वडी ही चवदार होते आणि वडीने बिलकुल तेल शोषलेलं नाही. चला आपण सुरुवात करूया. मी इथं एक गडी कोथिंबीरीची घेतलेली आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. एक वाटी पोहे घेतलेले आहेत, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडं लसूण घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे आणि जिरं घेतलेलं आहे. आता आपण पोहे पहिल्यांदा भाजून घेऊया. हे पोहे मी चाळून निवडून घेतलेले आहेत. आपले पोहे आता भाजून झालेले आहेत, ते मी आता काढून घेते. हे पोहे आता आपण थंड करून घेऊया. पोहे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. आता आपण यामध्ये डाळीचं पीठ टाकूया. पोहे बारीक करून घेतलेले आहेत, ते पण टाकून घेऊया. मिरची, लसूण, आलं आणि जिरे हे बारीक करून घेऊया. आपण वाटलेलं मिरची, आलं, लसूण, जिरे त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मी एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो क्रश करून घालते. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा हे तीळ घेतलेले आहे. ह्यातले निम्मे तीळ घालणार आहे आत्ता, बाकीचे ठेवणार आहे. आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घेऊन मी हे मळून घेते. कोथिंबीरीच्या वडीचं हे मिश्रण मळून झालेलं आहे. मी हे चाळणीला तेल लावून घेत आहे आणि इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे.
आणि चाळणीमध्येच वडीचं पीठ ठेवून वड्या करणार आहे, म्हणजे ह्याच्यामध्येच मी उकडून घेणार आहे चाळणीमध्येच. हे राहिलेले तीळ आहे ते आपण वरण परत वडीवर टाकून घेऊया. इकडं मी पाणी उकळत ठेवलेलं होतं, आता ही वडी त्यावर ठेवून घेऊया आणि पंधरा मिनटं वडी उकडून घेऊया. आपली कोथिंबीरची वडी उकडली आहे की नाही ते बघूया. पंधरा मि मिनटं झालेली आहेत, काही नाही लागलेलं. आपली वडी ही उकडलेली आहे, ते आता आपण थंड करून घेऊया. आपली वडी ही गार झालेली आहे, आपण कडेने पहिल्यांदा सोडून घेऊया. आणि आता आपण ह्याचे आपल्याला पाहिजे तसे काप करून घेऊया. आपल्या वडीचे आपण काप करून घेतलेले आहेत, ते आता आपण काढून बघूया. आपली वडी छान झालेली आहे, छान शिजलेली पण छान आहे. त्याला आता आपण मी इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे, तिकडे आता तळून घेऊया. हां, आपण आता ही वडी तळून घेऊया. आपण बारीक गॅसवर सोनेरी कलरवर अशी आपण कोथिंबीरची वडी तळून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व वड्या तळून घेऊया. आपली सर्व वडी ही तळून झालेली आहे. पोह्यामुळे वडी ही कुरकुरीत झालेली आहे. सध्या कोथिंबीर ही स्वस्त असल्यामुळे तुम्ही तुम्ही अशा प्रकारे वडी करून पाहावं. कमेंटमध्ये वडी कशी झाली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.